साबुदाणे वडे मस्त कडक कुरकुरीत कसे करायचे ते बघू. तर शाबू भिजू टाकायचा, दोन्ही वेळेस शाबूमध्ये पाणी टाकायचे आणि दोन्ही वेळेस पाणी ओतून काढायचे त्याच्यामधलं. एक वाटी साबुदाणा, अर्धी वाटी शेंगदाण्याची फूट, हिरव्या मिरचीचा ठेचा, तीन आलू उकडलेले याच्यामध्ये टाकायचे. तर आलू खिसणीने खिसून घ्यायचं आहे. असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळीकडं. मीठ हिरव्या मिरचीमध्येच टाकून घेतलेले आहे. उपवासासाठी वडे असल्यामुळे शिंग मीठ टाकले. उंडा तयार झालेला आहे. आता हे गोल करून असं दाबून घ्यायचं. हे असेच सगळे बनवून घ्यायचे वडे. तेल गरम केले, तेलामध्ये सोडायचे. असं पलटी करायची याची. छान कलर आला, आता काढून घ्यायचे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.